जेव्हा भारताची पहिली अंतराळवीर Kalpana Chawla कोलंबिया यानातून पृथ्वीकडे परतत असताना त्यांच्या यानाचा स्फोट झाला आणि त्यात Kalpana Chawla यांचा मृत्यू झाला. पण हे नासाला आधीच माहीत होतं की Kalpana Chawla आणि त्यांचे 7 सहकारी कधीच जिवंत परत येऊ शकणार नाहीत. शास्त्रज्ञांना मृत्यूची खात्री असूनही त्यांनी हे सत्य अंतराळवीरांपासून का लपवलं? चला जाणून घेऊया या धक्कादायक सत्यामागची खरी कहाणी, जी आजपर्यंत तुम्हाला कोणी सांगितले नाही. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल, तुम्ही बघताय vedh.com. Kalpana Chawla हे नाव फक्त एका अंतराळवीराचे नाही, तर ते नाव आहे एका क्रांतीचे. कारण ज्या काळात मुलींना घराबाहेर पडण्यासाठी संघर्ष करावा लागायचा, त्या काळात तिने साध्या कागदावर विमानाची चित्रे काढता काढता एक दिवस थेट अवकाशालाच गवसणी घातली. जेव्हा 1994 मध्ये Kalpana Chawla यांची अंतराळवीर म्हणून निवड झाल्याची बातमी भारतात धडकली, तेव्हा संपूर्ण देशात जणू दिवाळी साजरी झाली. त्यांच्या या ऐतिहासिक यशाची दखल घेत भारताचे तत्कालीन पंतप्रधान इंदर कुमार गुजराल यांनी स्वतः त्यांना फोन करून संपूर्ण देशाच्या वतीने शुभेच्छा दिल्या होत्या. त्यांनी म्हटलं होतं,
Yes, Mr. Gujral, I hear you loud and clear. How do you read me?
Kalpana, we are proud of you, each one of us who has done such a pioneering work.
Thank you, sir. Thank you very much.
साध्या कागदावर विमानाचे चित्र काढणाऱ्या एका मुलीनं जेव्हा अवकाशाला गवसणी घातली, तेव्हा विज्ञानाच्या इतिहासात एक नवीन पान लिहिलं गेलं. पण या पानावरील शेवटची काही अक्षर रक्ताने आणि बलिदानाने माखलेली आहेत. Kalpana Chawla यांचा शेवटचा 16 मिनिटाचा प्रवास हा केवळ एक अपघात नव्हता, तर नासाने जाणीवपूर्वक घेतलेला एक अत्यंत कठीण निर्णय होता. तो दिवस होता 16 जानेवारी 2003. Kalpana Chawla कोलंबिया येथून STS-107 या अंतराळयानातून अवकाशात झेपावल्या होत्या. अंतराळात गेल्यावर कल्पना आणि त्यांच्या इतर 7 सहकाऱ्यांनी मिळून दिवसाचे 24 तास 2 शिफ्टमध्ये काम करून सुमारे 80 वैज्ञानिक प्रयोग पूर्ण केले. 16 जानेवारी 2003 रोजी कोलंबिया यानानं जेव्हा उड्डाण केलं होतं, तेव्हा त्याच्यासोबत एक मोठी इंधनाची टाकी जोडलेली होती. या टाकीवर बर्फ साचू नये म्हणून इन्सुलेशन फोम लावला जातो. उड्डाणानंतर अवघ्या 81 सेकंदांनी या फोमचा एक मोठा तुकडा निसटला आणि ताशी सुमारे 800 किलोमीटर वेगानं यानाच्या डाव्या पंखावर आदळला. या प्रहारामुळे पंख्याच्या लँडिंग एजवर RCC पॅनलला मोठे छिद्र पडले. या RCC panel यानासाठी ढाल म्हणून काम करतात, कारण पृथ्वीच्या वातावरणात परतत असताना होणारी प्रचंड उष्णता सहन करण्याची ताकद फक्त त्याच्यात असते. नासाच्या इंजिनियर्सनी हे कॅमेऱ्यात पाहिले होते, पण त्यांना वाटले की फोमसारखी हलकी वस्तू यानाचे एवढे मोठे नुकसान करू शकणार नाही. Kalpana Chawla आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी अंतराळात 16 दिवस घालवले. त्यांना या नुकसानीची अजिबातही भनक नव्हती. त्यांनी आपले 80 प्रयोग यशस्वी केले आणि 90% जास्त डेटा पृथ्वीवर रेडिओ लहरीद्वारे पाठवला. जेव्हा पुन्हा पृथ्वीवर परतण्याची वेळ झाली, तेव्हा त्यांना वाटले की आपण सुखरूप परत जाणार. जेव्हा यान पृथ्वीच्या वातावरणात रिएंट्री करू लागली, तेव्हा यानाचा वेग आवाजाच्या वेगापेक्षा 20 पटीने जास्त होता. अशा वेळी वातावरणातील हवेच्या घर्षणामुळे यानाच्या बाहेरचे तापमान 1600 ते 3000 सेल्सिअस पर्यंत पोहोचले.
पंख्याच्या पडलेल्या छिद्रातून ही प्रचंड उष्ण हवा यानाच्या आत शिरू लागली. सकाळी 8:54 डाव्या पंख्यावरील सेन्सरनं चुकीचे आकडे दाखवायला सुरुवात केली. टायरचे प्रेशर वाढू लागले. 8:59 Kalpana Chawla यांनी ह्युस्टन असे म्हणून शेवटचा संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण तो आवाज अर्धवटच राहिला आणि संपर्क कायमचा तुटला. जेव्हा एखादे अंतराळयान अवकाशात जाते तेव्हा पृथ्वीवरून त्यावर नियंत्रण ठेवणारे सर्व शास्त्रज्ञ आणि इंजिनियर्स ह्युस्टनमध्ये बसलेले असतात. अंतराळातून काही बोलायचे असेल तर अंतराळवीर सुरुवातीला ह्युस्टन असे म्हणून संवाद करतात. जमिनीपासून साधारण 61,700 मीटर उंचीवर असताना डावा पंख पूर्णपणे निखळला. यामुळे यान गोल गोल फिरू लागलं आणि हवेच्या प्रचंड दाबामुळे यानाचे तुकडे झाले. पण मंडळी, जेव्हा यान अवकाशात झेपावलं होतं तेव्हा नासाच्या इंजिनियर्सना खात्री होती की पंखाला मोठे नुकसान झाले आहे. त्यांनी यानाचे फोटो घेण्यासाठी अमेरिकन संरक्षण विभागाच्या गुप्तचर उपग्रहाची मदत मागितली होती, जेणेकरून छिद्राचा आकार कळू शकेल. परंतु नासाच्या वरिष्ठ व्यवस्थापनाने ही विनंती 3 वेळा फेटाळून लावली. त्यानंतर मोहिमेच्या 8व्या दिवशी Kalpana Chawla आणि कमांडर रिक हस्बंड यांना एक ईमेल पाठवण्यात आला. त्यात म्हटले होते की प्रक्षेपणावेळी फोमचा एक तुकडा डाव्या पंखावर आदळला आहे, पण काळजी करण्यासारखे काही नाही. आम्ही याचे विश्लेषण केले आहे आणि यानाचे कोणतेही गंभीर नुकसान झाले नाही. म्हणजे त्यांना धोक्याची कल्पना देण्यात आली होती, पण तो धोका किरकोळ आहे असे सांगून दिशाभूल करण्यात आली होती. अपघातानंतर झालेल्या चौकशीत एका वरिष्ठ नासा अधिकाऱ्यांनी कबूल केले होते की जर त्यांना आधीच कळाले असते की यान पृथ्वीवर परताना जळून खाक होणार आहे, तर आम्ही त्या अंतराळवीरांना सांगून काय मिळवले असते. त्यापेक्षा त्यांना त्यांचे काम शांतपणे करून देणे आणि सुखाने मरू देणे चांगले होते. म्हणजे त्यांच्याकडे पर्याय नसल्यामुळे त्यांनी ही माहिती पूर्णपणे सांगितली नाही. काही तज्ज्ञांच्या मते जर नासाने वेळेत पावले उचलली असती तर Kalpana Chawla आणि त्यांच्या सहकाऱ्यांना वाचवण्यासाठी दुसरे यान पाठवता आले असते. ज्यावेळी कोलंबिया अंतराळात होतं त्याचवेळी नासाचे दुसरे यान ॲटलांटिस प्रक्षेपणासाठी जवळपास तयार होते. तज्ज्ञांच्या मते जर नासाने युद्ध पातळीवर काम केले असते तर 10 ते 15 फेब्रुवारीच्या दरम्यान ॲटलांटिसचे उड्डाण होऊ शकले असते. पण मंडळी, याची दुसरी बाजू पाहिली तर एका स्पेस शटलच्या प्रक्षेपणाचा खर्च त्या काळी साधारण 450 ते 500 दशलक्ष डॉलर्स इतका अफाट होता. जर ॲटलांटिस घाईघाईत पाठवायचे ठरवले असते तर त्यासाठी लागणारी यंत्रणा, मनुष्यबळ आणि इंधन यासाठी लागणारा पैसा नासाच्या नियोजित बजेटच्या बाहेर होता. एकाच मोहिमेसाठी 2 यानांचा खर्च करणं ही अमेरिकन सरकारसाठी एक मोठी आर्थिक कसरत होती. तसेच ॲटलांटिसला तयार करण्यासाठी साधारण 45 दिवस लागतात, पण ते केवळ 20 ते 25 दिवसात तयार करावे लागणार होते. घाईघाईत केलेल्या कामामुळे ॲटलांटिसमध्ये तांत्रिक बिघाड होण्याची शक्यता जास्त होती. तसेच तेव्हा कोलंबिया आणि ॲटलांटिस ही याने एकमेकांना जोडण्याची म्हणजे डॉकिंगची सोय नव्हती. Kalpana Chawla आणि त्यांच्या टीमला स्पेस वॉक करून एका यानातून दुसऱ्या यानात उघड्या अवकाशातून जावे लागले असते. हे करण्यासाठी त्यांच्याकडे पुरेसे स्पेस सूट आणि प्रशिक्षण नव्हते. हे ऑपरेशन यशस्वी होण्याची खात्री कोणालाच देता येत नव्हती. पण एवढं असूनही तुमच्या मनात नक्की प्रश्न आला असेल की ते स्पेस स्टेशनवर का गेले नाहीत? अवकाशात एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाणं हे पृथ्वीवरील कार चालवण्या इतकं सोपं नसतं. कोलंबिया यान आणि स्पेस स्टेशन हे दोन्ही पूर्णपणे वेगवेगळ्या कक्षांमध्ये फिरत होते. या दोन कक्षांमधील फरक इतका मोठा होता की कोलंबियाला आपली दिशा बदलून स्पेस स्टेशनकडे वळवण्यासाठी लागणारे इंधन त्या यानात शिल्लक नव्हते.
ज्यावेळी कोलंबिया अंतराळात होते तेव्हा ते पृथ्वीपासून साधारण 285 किलोमीटर उंचीवर होते, तर इंटरनॅशनल स्पेस स्टेशन साधारण 400 किलोमीटर उंची होते. ही 115 किलोमीटरची चढण चढण्यासाठी यानाच्या इंजिनला प्रचंड शक्ती आणि इंधनाची गरज होती, जी कोलंबियाकडे त्या मोहिमेत उपलब्ध नव्हती. सर्वात महत्त्वाचं म्हणजे यात कोणत्याही स्पेस स्टेशनला जोडण्यासाठी डॉकिंगचे डिझाईन केले नव्हते. त्यामुळे जरी ते तिथे पोहोचले असते तरी त्यांना स्टेशनच्या बाहेरच राहावे लागले असते. तसेच ज्यावेळी कोलंबिया अवकाशात होते त्यावेळी त्यांच्याकडे असलेल्या संसाधनाचा हिशोब लावला असता ते जास्तीत जास्त 15 फेब्रुवारी 2003 पर्यंत अंतराळात जिवंत राहू शकले असते. त्यानंतर त्यांच्याकडील ऑक्सिजन संपला असता, म्हणजे त्यांना वाचवण्यासाठी नासाकडे अत्यंत कमी वेळ होता. अन्न आणि पाणी कदाचित काही दिवस जास्त पुरले असते, पण शटलमध्ये साचणारा कार्बन डायऑक्साईड बाहेर काढण्यासाठी लागणारे लिथियम हायड्रॉक्साईडचे डबे मर्यादित होते. जर हे संपले असते तर अंतराळवीरांचा गुदमरून मृत्यू झाला असता. यामुळेच नासाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मते जर अंतराळवीरांना कळाले असते की ती पृथ्वीवर जिवंत परत जाऊ शकत नाही, तर उरलेले काही दिवस ते प्रचंड भीती आणि तणावाखाली जगले असते. त्यांच्यासाठी ते 16 दिवस मरत यातना ठरल्या असत्या. मंडळी, Kalpana Chawla नेहमी म्हणायच्या, मी अंतराळासाठीच बनले आहे आणि त्यासाठीच मरेन. आज त्यांच्या त्या शब्दांची भीषण प्रचिती आपल्याला येते. आज जेव्हा आपण रात्री ताऱ्यांनी भरलेल्या आकाशाकडे पाहतो तेव्हा लक्षात ठेवा, त्या अथांग अवकाशात आपल्याच एका भारतीय मुलीच्या नावाचा एक छोटासा ग्रह सूर्याभोवती फिरतोय. तसेच ज्या चंद्राकडे पाहून त्यांनी बालपणी स्वप्न पाहिलं त्या चंद्राच्या पाठीवर चावला नावाचा एक व्ह्यूवर आजही जिवंत आहे. आणि जेव्हा या अंतराळवीरांचा अंत झाला तेव्हा नासाने त्यांच्या जगातील सर्वात सुपर कॉम्प्युटरला Kalpana Chawla यांचेच नाव दिले. मंडळी, त्या दिवशी Kalpana Chawla शारीरिकरित्या पृथ्वीवर परतल्या नाहीत, पण त्या साऱ्या विश्वाची लेक बनून कायमच्या ताऱ्यांमध्ये विलीन झाल्या. विज्ञानासाठी आणि देशासाठी दिलेल्या त्यांच्या या सर्वोच्च बलिदानाला मानाचा मुजरा. तुम्हाला Kalpana Chawla यांचा हा प्रवास कसा वाटला? कमेंट्समध्ये जय हिंद लिहून या महान वीरांगनेला श्रद्धांजली नक्की द्या आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या vedh.comला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.